36 वर्षापूर्वीचं नाटक आहे हे, कसं शक्य आहे असं झालं होतं माझं नाटक बघताना. पण हे खरं आहे मंडळी. काय आहे, हॉरर कॉमेडी हा जॉनर सध्या प्रचंड लोकप्रिय आहे आणि याच धर्तीवर महेश वामन मांजरेकर सादर करीत आहेत अश्वमी थिएटर्स निर्मित, अद्वैत थिएटर्स प्रकाशित, 2 अंकी थरार नाट्य, सुरेश खरे लिखित आणि कुमार सोहोनी दिग्दर्शित कुणीतरी आहे तिथं. पडदा उघडताच दिसतो तो सरदार जगतापांचा भव्य वाडा. जगताप आता हयात नाहीत. घरात आहे राम शरण, जुना नोकर श्याम शरणचा मुलगा. प्रधान वकील आज सरदार जगतापांच्या मृत्यूपत्राचं वाचन करणार आहेत त्यांच्या 6 संभाव्य वारसदारांसमोर. सानिका आणि लिली भोसले, विक्रांत सावंत, सौरभ थोरात, रवी शिंदे आणि गौरी जगताप. मृत्यूपत्राचे 3 वेगवेगळे एन्व्हलप्स आहेत. 3 एन्व्हलप्स मध्ये काय लिहिलंय, मालमत्तेचं वाटप कसं होणार हे कोडं सोडवत असतानाच जवळच्या मेंटल हॉस्पिटलमधील एक अधिकारी तिथून वाड्यात पळून आलेल्या एका वेड्याला शोधत येतो. घरात आलेल्या प्रत्येक वारसदाराला सतत कुणीतरी आहे तिथं असा निर्माण होणारा भास, आपोआप येणारे जाणारे दिवे आणि असंख्य ट्विस्ट अँड टर्न्स व धक्कातंत्राचा वापर करत रहस्य शेवटपर्यंत दडवण्यात नाटक यशस्वी ठरतं. ओरिजिनली 3 अंकी असलेलं हे नाटक आता 2 अंकात बसवण्यात आलंय. तेव्हा म्हणजे 36 वर्षापूर्वी सतीश पुळेकर, निशिगंधा वाड असे दिग्गज कलाकार या नाटकात होते असं इंटरव्हलमध्ये काही प्रेक्षकांनी मला गप्पा मारताना सांगितलं. तेव्हा हे नाटक आम्ही तितकंच एन्जॉय केलेलं आणि आत्ताही तितकंच करतोय असंही ते म्हणाले. सगळ्यात इंटरेस्टिंग आणि मला आवडलेली गोष्ट अशी की हे नाटक जुनं असलं तरी जुनाट नाही. बदललेल्या काळानुसार या नाटकातील संवाद, खास करून विनोदी प्रसंग अपडेट केलेले आहेत. कुमार सोहोनी सर हे असं व्यक्तिमत्व आहे जे प्रत्येक नव्या पिढीसोबत स्वतःला मोल्ड करून घेतात. मला वाटतं नाटकाचं खरं यश यातच दडलेलं आहे. सर्व कलाकारांचा अभिनय उत्तम झालेला आहे. प्रत्येक व्यक्तिरेखेला असंख्य लेयर्स आहेत आणि त्यामुळे रहस्य अधिकाधिक गडद होत जातं आणि खरं खोटं शोधण्यात प्रेक्षक हरवून जातो. बाकी संदेश बेंद्रेंनी उभा केलेला वाडा अप्रतिम आणि रुबाबदार आहे. त्यासोबतच शीतल तळपदे यांची प्रकाश योजना ही देखणी आहे. नाटकातील गिमिक्सही सुंदर जुळून आली आहेत. मग वाट कसली बघताय? संपूर्ण कुटुंबासोबत एन्जॉय कराल असं हे थरार नाट्य अजिबात मिस करू नका आणि लक्षात ठेवा, कुणीतरी आहे तिथं.